ज्याच्याकडे आई बाप आहेत त्याला श्रीमंत म्हणायचं. मी तुम्ही आम्ही श्रीमंत आहे, तुमच्या आमच्याकडे आई बाप आहेत गड्या. आणि या जगामध्ये आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करणारं जर कोण असेल ना गड्या, एकमेव आपले आई वडील आणि देव आणि संत महात्मे, हे तीन जण सोडले ना तर आपलं कुणालाच चांगलं वाटत नाही आणि आपल्यावरती निस्वार्थपणे प्रेम कुणीच करत नाही. पण आपल्या आई वडिलांना कधी कमी समजायचं नाही, आई वडिलांना कधीच कमी करायचं नाही गड्या. आई वडिलांची सेवा करा. अरे येताय तुम्ही माझ्या मामांच्या दरबारामध्ये आणि ठेवताय मामांच्या चरणावरती मस्तकन, बाळू मामाच्या नावानं चांगलं म्हणताय मुखातून, आणि घरामध्ये असणाऱ्या माय बापाची सेवा जर करत नसाल ना तर माझे मामा तुम्हाला त्या सेवेचं फळ देणार नाहीत गड्या. म्हणून घरामध्ये असणारे देवासारखे मायबाप आहेत त्यांची सेवा करा. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. ज्याला आई वडील आहेत ना त्याला तीर्थाला काशीला कुठंच जायची गरज लागत नाही गड्या. ऐका, कीर्तनाला आलेले सांगून जाईल तुम्हाला आई बापाची किंमत असते. आई म्हणजे काय असते? नऊ महिने नऊ दिवस आपल्या लेकराला उदरामध्ये वाढवत साठवते ना, ती आपली आई असते. अरे आई स्वतः ओले जागेमध्ये झोपते ना, आपल्या लेकराला सुकलेल्या जागेमध्ये झोपवते ना, ती आपली आई असते गड्या. अरे कधी एकेकाळी त्या आईच्या रक्ताचे चार थेंब वाटतात तेव्हा कुठं दुधाचे दोन थेंब तयार होतात गड्या. रक्ताचं दूध करून पाजते ती माय असते. माय बापानं त्या आईची किंमत आपल्याला आहे तोपर्यंत कळत नाही आणि गेल्यावरती किंमत कळल्याशिवाय राहत नाही. अरे काय करतो आपल्या लेकरांसाठी? आईचं प्रेम सगळ्यांना दिसतं, बापाचं प्रेम कुणाला दिसत नाही. अरे श्रीमंत आणि दानशूर या जगामध्ये कुणाला म्हणायचं? ऐका गड्या ऐका, कुणाला दानशूर म्हणायचं? मुलगी कुणाच्याही घरामध्ये देव जन्माला घालत नाही गड्या. अरे दानशूर सगळ्यात जास्त जर कोण असेल ना तर त्या लेकीचा तो बाप दानशूर असतो. किती बाप दानशूर असतो. अरे टेम्पो भरून भांडे देतो, गळा भरून सोने देतो आणि आयुष्याला पुरतील एवढं तिच्या साड्या देतो गड्या. एवढा एवढाच दानशूर तो बाप असतो गड्या. तरीही तो बाप कधी न कुणा पुढे झुकणारा, कधी न कुणा पुढे वाकणारा. तरीही ती मुलगी नांदायला जाताना तिच्या सासू सासऱ्यांपाशी जातो आणि म्हणतो, काही चुकलं असेल तर क्षमा करा, काही कमी पडलं तर मला सांगा, पण माझ्या तायडीला काही बोलू नका गड्या, असं म्हणणारा तो आपला बाप असतो गड्या. अरे बापा एवढं प्रेम आपल्यावरती या जगाच्या पाठीवरती दुसरं कोणीच करत नाही गड्या. आहे तोपर्यंत आई बापाची सेवा करा. ऐका, आलाय मामांच्या दरबारामध्ये बसलाय तुम्ही ना, ऐका तुमच्या आरती ताईचं तुम्हाला सांगणं असेल, कीर्तनाला आलेल्या सुना ऐकून जा. अरे आपल्या आई वडिलांचा आदर आपल्याला करावा असा वाटतो, आई वडिलांना चांगलं बोलतो, पण घरामध्ये आई वडिलांसारखे सासू सासरे त्यांना नीट सांभाळत नाही, याला काय अर्थ आहे गड्या? ऐका दादा ऐका, अशी बरीच मंडळी असेल की जी आपल्या आई बापाला बोलत नसेल, पण ऐका आई बापाला जर बोलत नसाल तर जा त्या बापाजवळ बघा त्या बापाकडं. अरे कितीतरी जागेवरती फाटलेलं बनेल त्या बापाचं असतं, पण आपल्याला ब्रँडेड कंपनीचं बनेल आणतो ना तो आपला बाप असतो गड्या. ती आपली आई स्वतः फाटलेली साडी नेसते पण आपल्या लेकरांना नवीन कपडे आणायला लावते ना, ती आपली आई असते गड्या. जा कधीतरी त्या बापाजवळ आणि त्या म्हाताऱ्या आईजवळ आणि त्या म्हाताऱ्या आई बापाला म्हणा, आई बाबा जेवला का? आणि एवढंच जर तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आई बापाला म्हटला ना, आई बाबा जेवला का, तर तो तुमचा म्हातारा बाप आणि तुमची म्हातारी आई म्हणेल, माझी सून, माझा लेक, माझा दादा मला जेवलं का विचारते. एवढा आनंद त्या माय बापाला वाटेल कडे. एवढा कधीतरी कधीतरी दादा न न सांगता न काही बोलता त्या आई बापाजवळ जायचं आणि आई बापाला म्हणायचं, आई बाबा बरं वाटतं का, दवाखान्यामध्ये जायचं का? आणि असं म्हटल्यानंतर म्हातारा बाप आणि म्हातारी आई म्हणेल, दादा झाडाचं पिकलं पान आता गळून पडायचं, वय झालं, शरीर थकलं, आता आजारी पडणार, हातपाय गळटणार, आता कशाला दवाखान्यामध्ये जायचं? पण न विचारता त्या माय बापांना एवढं म्हणायचं, कधी एकेकाळी कधी एकेकाळी दादा न मागता फक्त आणि फक्त शंभर रुपयाची नोट बापाच्या हातामध्ये ठेवायची ना आईच्या. किती रुपयाची? शंभर रुपयाची. न मागता. अरे मागितल्यावरती दिले जाते त्याला भीक म्हणतात, आणि न मागता दिलं जातं त्याला दान म्हणतात. न मागता त्या बापाच्या आणि त्या आईच्या हातामध्ये शंभर रुपयाची नोट दिली ना, तर तोच म्हातारा बाप आणि तीच म्हातारी आई अख्ख्या गावामध्ये जाईल आणि अख्ख्या गावाला ओरडू ओरडू सांगेल, माझ्या दादाना, माझ्या लेकाना, माझ्या सुनेना मला न मागता शंभर रुपये दिले गड्या. बर दिलेही न मागता शंभर रुपये, तर करेल काय तो बापन, करेल काय ती आई? माफी मागून वाक्य बोलते दादा. पूर्वीच्या लोकांना कामं असायची, बाप खात असेल तंबाखू, आई घासत असेल मिसरी, दहा रुपयाची तंबाखूची पुडी तो बाप आणेल, दहा रुपयाची मिसरीची पुडी ती आई आणेल, आणि राहिलेले ऐंशी नव्वद रुपये ते आई बाप आपल्या जवळ ठेवतील. आणि तुमचा मुलगा तुमची मुलगी शाळेमध्ये निघाली ना, त्या म्हाताऱ्याची नात आणि नातू शाळेमध्ये निघाली ना, तोच दारामध्ये बसलेला म्हातारा बाप आणि तीच दारामध्ये बसलेली म्हातारी आई तुमच्या लेकरांना हाक मारेल, ए दाद्या, ए ताईडे, इकडे इकडे धर, तुला खाऊसाठी पैसे धर. अरे न मागता तुम्ही शंभर रुपये दिले तर येणार मात्र तुमच्याच लेकराकडे आहेत ना गड्या. म्हणून न मागता त्या आई बापाला काहीतरी द्या गड्या. त्या आई बापाने आपल्यासाठी फार कष्ट केले, त्या आई बापाला कधी कमी समजायचं नाही. अरे कधी एकेकाळी बघ होण्याचं काम केलं का आई म्हटलं जातं, ज्ञानाबाई माझी अनाथांची माया. माऊलींना विचार केला, या समाजामध्ये अशी कितीतरी लोक आहेत ज्यांना बाप नाही गड्या, पण आज आज मला आई बाप नाही तर मला किती त्रास झाला. मग या जगामध्ये माझी अशी कितीतरी लेकरं असतील ज्याला आई नसेल, ज्याला बाप नसेल. म्हणून माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी जगाचा आई होण्याचं काम केलं गड्या. ज्याला नाही कोणी त्याला माझी आळंदीची ज्ञान राजमाऊली, ज्याला कोणी नाही ना त्याला माझे ज्ञानोबाराय आहेत गड्या. म्हणून माझ्या ज्ञानोबारायांचे मायबाप किती अधिकार त्यांचा मोठा असावा. अरे लेकरांना चांगलं जीवन जगण्यासाठी माझ्या माऊली माऊलींच्या आई वडिलांनी विठ्ठल पंतांनी रुक्मिणी मातेनं देहांत प्रायचित्त घ्यावं, एवढा प्रेम त्या आई वडिलांचं असतं दादा. आपल्यावरती आई वडिलांसारखं प्रेम कुणीच करत नाही. अरे जगाचे मायबाप काय सांगू, मी तुम्हाला माझे मायबाप सांगेल. ऐका, आपण एका तालुक्यातलं असलं, एका जिल्ह्यातलं असलं तरी बऱ्याच दिवसापासून मी तुम्हाला कीर्तनकार आहे. आपल्या तालुक्यातली कारुंडे गावातली आरतीताई कीर्तनकार आहे हे कोणाला माहीत नव्हतं, कारण मी वयाच्या नऊ वर्षाच्या असल्यापासून कीर्तन करते. गेल्या दोन दीड वर्षापासून तुमची आणि आमची ओळख झाली, मी इथं यायला लागले गड्या.
पण ऐका, मी नऊ वर्षाचे असल्यापासून कीर्तन करायचे, पण मला कीर्तनाची आवड नसायची. मी कीर्तनकार झाले माझ्या आई बापामुळे झाले गड्या. मी नऊ वर्षाचे असल्यापासून कीर्तन करायचे. पण आमचं गाव फडकरी परंपरा. आमच्या गावामध्ये आजपर्यंत कधी कोणत्या स्त्रियांचं कधी कोणत्या मुलीचं कीर्तन झालं नाही. फडकरी परंपरा. आता फक्त आणि फक्त माझंच कीर्तन होतं आणि माझ्याच कीर्तनाला फडकरी जरी असले तरी सगळेजण येतात, कारण गावचं वैभव, गावची मुलगी आहे म्हणून येतात. पण पूर्वी मुलींच्या कीर्तनाला, महिलांच्या कीर्तनाला आमचं फडकरी गाव काही येत नसायचं आणि आमच्या गावात एकाही मुलीचं कीर्तन होत नसायचं किंवा महिलांचं. म्हणून मी वयाच्या नऊ वर्षाच्या असल्यापासून कीर्तन करायचे. मी कीर्तन करायला म्हणायचे, मला शिकून डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर व्हायची इच्छा होती. पण माझा बाप मला सांगायचा, तायडे तुला आम्ही कीर्तन शिकायचंय, आम्हाला तुला कीर्तन करताना बघायचंय, तू शिकून भरपूर मोठी होशील, पण त्याला आम्हाला आनंद वाटणार नाही. माझी आई आणि माझे बाप आजही दादा, आजही मी इथंच सांगत नाही, आज माझा आवाज बसलाय, आज मी आजारी असल्यामुळे मला जास्त काही बोलता येत नाही, पण मी दररोज कीर्तनाला जाते. मी दहा पंधरा वीस हजार पंचवीस हजार कीर्तनाचे घेते. माझा आई बाप मला कधीच मागत नाही, पण आजही मी कीर्तन करून आलेले पैसे माझ्या बापाच्या आणि माझ्या आईच्या हातात दिले ना गड्या. माझे आई बाप अख्ख्या गावामध्ये जातात आणि अख्ख्या गावाला ओरडू ओरडू सांगतात, गड्या अरे आजपर्यंत माझ्या गावातली लोक फक्त आणि फक्त माझ्या नावानं माझ्या लेकीला ओळखायची, पण आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी अनेक ठिकाणी माझ्या लेकीला घेऊन फिरतो, पण महाराष्ट्रातली लोक आज माझ्या लेकीच्या नावानं मला ओळखतात. अरे कुठपर्यंत आपल्याला मोठं व्हायचंय? जोपर्यंत आपल्या आई बापाच्या डोळ्यामध्ये आपल्या कर्तृत्वावरती आनंद अश्रू येत नाहीत ना गड्या, तोपर्यंत आपल्याला मोठं व्हायचंय. माझ्या बापाला आणि माझ्या आईला आनंद वाटतो, माझ्या आई बापा इतकं माझ्यावरती या जगात कोणी प्रेम करत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की आई वडिलांसारखं आपल्यावरती प्रेम कोणीच करत नाही. म्हणून जगामध्ये तुम्हाला सगळं काही मिळेल, पण एकदा गेलेले मायबाप गेले की पुन्हा मिळणार नाही गड्या. म्हणून घरामध्ये असणारे विठ्ठलासारखा बाप आणि रुक्मिणीसारखी आई, त्या आई वडिलांची सेवा करा. अरे ज्याला आई बाप नसेल ना त्यानं जा कधीतरी पंढरपूरला, आणि पंढरपूरला गेल्यानंतर बघा तिथं जगाचा बाप आणि जगाची आई उभा आहे. त्या जगाच्या बापाचं जगाच्या आईचं नाव म्हणजे विठोबा.
मामा बसलेल्या हातानं टाळी मुखाने सगळ्यांच्या.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
म्हणून आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांना माझं म्हणा. दोन मिनिटं सर्वांनी दोन्ही हात वरती करायचं, जगाच्या मालकाचा आदमापूरच्या राजाचं नामस्मरण करायचं आणि आपल्याला कीर्तनाचा शेवट करायचा. सर्वांना दोन मिनिटं आरतीची वेळ झालेली आहे. सर्वांना सर्वांना दोन्ही हात वरती करा. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, हे बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, हे बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा बाळू मामा. एक टाळी, एक टाळी, एक सर्वांना एक. आपल्या टाळीचा आवाज त्या आदमापूरच्या राजापर्यंत, सद्गुरु संत बाळू मामापर्यंत गेला पाहिजे. अरे कळू द्या माझ्या मामांना सुद्धा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकच आदमापूर नाही तर या तिरवंडी गावातल्या लोकांनी, ग्रामस्थांनी, संयोजकांनी, आयोजकांनी, नियोजकांनी तिथं सुद्धा एवढा सुंदर भंडारा उत्सव ठेवलाय आणि इथं सुद्धा प्रति आदमापूर तयार केलंय. अरे कळू द्या आपल्या तिरवंडी गावाचा भंडारा उत्सव त्या आदमापूरच्या राजाला सुद्धा. बाबा हाताने टाळीन मुखाने ना. ए बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, ए बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा बाळू मामा.
ए बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या नावानं. आज या ठिकाणी तुमच्या या पवित्र पुण्यभूमी नगरीमध्ये पिरवंडी या गावामध्ये चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आणि बाळूमामांच्या भंडारा उत्सवानिमित्त माझ्या वाटेला गेली सेवा. तेवढं तुम्हा सर्वांचंच मला दर्शन. दोन मिनिटं फक्त तुमची घेईल आणि कीर्तनाचा शेवट करेल. ऐका, मामांच्या दरबारामध्ये येऊन कोणतेही दान धर्म करा, मामांच्या दरबारामध्ये येऊन कोणतीही सेवा करा, माझे मामा तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. गड्या, इथे येऊन झाडू काढणाऱ्याला माझे मामा तेवढंच फळ देणार आहे. इथे येऊन अन्नदान करणाऱ्याला माझे मामा तेवढंच फळ देणार आहे. इथे येऊन ज्ञानदान करणाऱ्याला माझे मामा तेवढंच फळ देणार आहे. अरे इथे येऊन प्रत्येक सेवा करणाऱ्याला माझे मामा फळ देणार आहेत. गड्या, ऐका गड्या ऐका, इथे येऊन कोणतीही सेवा करा, त्याचं फळ मामा.